मिरजेत आमदार इंद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते नासिर मोटर्सच्या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा संपन्न इलिगो कंपनीच्या ई बाईकला ग्राहकांचा प्रतिसाद वाढत चालल्यानं नासिर मोटर्सनं ना आता नव्यानं मिरज शहरात देखील आपली शाखा सुरू केली असून हिरा हॉटेल चौकामध्ये नासिर मोटर्स मिरज या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा आमदार इंद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला या सोहळ्याला परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येन उपस्थिती दर्शवली होती यावेळी बोलताना नासिर दलमोडे म्हणाले की ग्राहकांना इलेक्ट्रिक दुचाकी योग्य किमतीत व आपल्या भागात मिळाव्यात यासाठी सर्वप्रथम नासिर मोटार्सनं सलगेरे इथं या शोरूमची सुरुवात केली आहे या, के या ठिकाणी भव्य प्रतिसाद मिळू लागल्यानंतर पुन्हा कवटेमंकाळ या तालुक्याच्या ठिकाणी या शोरूमचे उद्घाटन संपन्न झाले आता मिरज शहरासाठी व परिसरातील ग्राहकांना याचा फायदा व्हावा यासाठी नासिर मोटार्सनं ना आता मिरज शहरात देखील आपली तिसरी शाखा सुरू केल्याचं यावेळी सांगितले यावेळी उद्घाटनाच्या निमित्ताने बुकिंगवरती तीन हजार ते पाच हजार रुपयांची भरघोस सूट देण्यात येणार असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितले या प्रसंगी सांगित शोरूमचे संचालक नासिर दलमोडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून सर्व माहिती दिली यावेळी इलेगो कंपनीची ही बाईक चाळीस हजारांहून पुढे विविध व्हरायटींमध्ये उपलब्ध आहे खास तीन हजार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट या मिरजच्या नूतन शोरूम मध्ये मिळणार आहे आधार पे उदार व बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध आहे या इलेक्ट्रिकल बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर सत्तर किलोमीटरपर्यंत प्रवास करता येतो तसेच या गाडीत लायसन व अन्य कोणत्याही परवानग्याची आवश्यकता नसून मिरज इथं आता हे अधिकृत शोरूम मुळे इलेक्ट्रिकल दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची सोय होणार आहे यावेळी आमदार इंद्रिशभाई नायकवडी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अतहर नायकवडी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जमील बागवान राधिका हल हरगे सलगरेचे माजी सरपंच ताणाजी पाटील माजी उपसरपंच सुरेश कोळेकर ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील इलिगो कंपनीचे गोविंद खोदवे सलगरेचे सुनील निंबाळकर बजाज फायनान्स कवटे मंकाळचे जुबेर तांबोळी यांसह अन्य मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित आज आ, या ठिकाणी इलिगो ई बाईक कंपनीच्या शोरूमचं उद्घाटन या मिरज मतदारसंघाचे लोकप्रिय विधान परिषदेचे आमदार आदरणीय इद्रिसबाई नायकवाडी व वो त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबत आज या ठिकाणी या शोरूमचं उद्घाटन झालं वास्तविक नाशिर सलगर सलगरगावचे नागरिक वास्तविक फार शून्यातून कष्टातून या मुलानं एकंदरीत मोबाईल शॉपीमध्ये पदार्पण केलं मोबाईल शॉपी बघता बघता मॉल उभा केला मॉल बघता बघता इलिगो कंपनीची त्या ठिकाणी फ्रँचायसी घेतली आणि हे बघता बघता तिसरं तिसरी शाखा या ठिकाणी तिसरी शाखा मिरजमध्ये होते सलगरला पहिली शाखा आहे शहरामध्ये काढलेली आणि मिरज शहरामध्ये काढले एक सलगर गावचा ग्रामस्थ या ना त्यानं आम्हाला नाशिरचा फार मोठा मानपण आहे आणि अभिमान पण आहे कारण शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यापैकी एक नाशिरभाय असं म्हणतो वागू ठरणार नाही फार जिद्दी कष्टाळू आणि निरव्यसनी माणूस असल्यामुळं या ठिकाणी कमी वयामध्ये कमी कालावधीमध्ये फार मोठी प्रगती या मुलाने केलेली आहे एक सलगरगावचा ग्रामस्थ या नात्यानं मी नाशिर यांना मनापासून धन्यवाद देतो शुभेच्छा देतो देत। आणि त्यांनी जे काही छोटंसं रोपटं सलगरगावामध्ये निर्माण केलेलं आहे ह्या रोपट्याचा वृक्ष होत चाललेला आहे ह्या वृक्षाचं वटवृक्ष व्हावा या ठिकाणी तीन शाखा झाल्या आहेत तीन शाख्याच्या तीनशे शाख्या व्हाव्यात त्याचबरोबर या ठिकाणी सांगली जिल्हाभर राज्यभर या ठिकाणी त्यांच्या शोरूमचं जाळं पसरावं अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो आज मिरज इथं आपले एक यश उद्योजक नाशिरवाई जे ग्रामीण भागातून आले आपल्या सलगर एका पूर्व भागातल्या गावातून त्याने व्यवसायाची सुरुवात करत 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 त्या ऑटोमोबाईल व्यवसायात आणि विशेषतः इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे विजेवर चालणाऱ्या या सगळ्या स्कूटरच्या व्यवसायात त्यांनी फार चांगलं पदार्पण केलं आहे आज मिरज शहरात त्यांची तिसरी शाखा आहे आणि तिसऱ्या शाखेचं आज तिथं उद्घाटन झालं आहे असं मी पहिले जाहीर करतो खरं तर समाजाचं लाईफस्टाईल वाढत चाललेली आहे दर्जा वाढत चाललेला आहे त्यानुसार प्रत्येक कुटुंबाला आज व्हेकलची गरज आहे आणि पेट्रोल डिझेल सी एन जी वगैरेपेक्षा सुद्धा इलेक्ट्रिक वाहनाची मागणी जास्त आहे कारण फार स्वस्तात लोकांच्या गरजा पूर्ण होतात एक छोट्याशा युनिटमध्ये ऐंशी ऐंशी आणि सत्तर सत्तर किलोमीटर गाड्या पळतात इथं चाळीस हजारपासून सुरुवात आहे यांच्या स्कूटरची रेंज एकदा चार्ज केली चाळीस हजारची जर गाडी घेतली गेली एकदा ती चार्ज झाली की कि सत्तर किलोमीटरपर्यंत तिला पुन्हा चार्जिंगची आवश्यकता नाही एक वर्षभर पुन्हा वॉरंटी मिळते असेच व्हेरियंट वेगवेगळे पुढं वाढत जाणारे आहेत एक लाखापर्यंतच्या गाड्यांना रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही आणि एकशे वीस किलोमीटरपर्यंतसुद्धा जाणाऱ्या गाड्या या रेंजमध्ये येतात त्यापेक्षा पुढं प्रगत सुद्धा काही व्हेरियंट यांच्याकडे आहेत लोकांनी यांच्याशी संपर्क साधावा एक फार चांगलं हौशी उद्योजक हौशी व्यावसायिक म्हणून नासिरभाईंच्याकडं बघितलं जातं नासिरबाईंच्या या शोरूमला माझ्या शुभेच्छा आहेत निश्चितपणानं मिरजकर या शोरूमला फार चांगला प्रतिसाद देतील अशी मला आशा आहे